मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लक्ष्मी ही मीराला सांगत असते की आज किती ऑर्डर आहेत आणि त्याचप्रमाणे कुणाला किती गजरे हवे आहेत हे सर्व काही लक्ष्मीने आता नोंद करून घेतलेलं असतं आणि त्याप्रमाणे मीराला सांगत असते. मीरा म्हणते, या सर्व फुलांच्या ऑर्डर, गजऱ्यांच्या ऑर्डर मीच घेऊन जाणार आहे. त्यानंतर एक डोहाळे जेवणाची मोठी ऑर्डर असते, ती ऑर्डर लवकरात लवकर पोहोचवायला आता लक्ष्मीने मीराला सांगितलेलं असतं. त्यानंतर बाकीच्या तोरणांची जी काही यादी असते ती लक्ष्मी मीराच्या हातात सोपवते आणि म्हणते की आज तुझे खूप हेलपाटे होणार आहेत, आज तुला खूप काम आहे. तेवढ्यातच शेजारच्या काकू तेथे येतात, लक्ष्मीला विचारतात, रोजच्या फुलांचं मी ऑर्डर घ्यायला आले होते आहे ना? तेव्हा त्या हो असं म्हणतात. त्यानंतर एवढ्या मोठ्या ऑर्डर पाहून त्या विचारतात की बापरे, केवढी ही फुलं, मिरीचं लगीन ठरलं की काय? ती मीरा म्हणते, काकू अजून मी खूप लहान आहे. तर त्या काकू आता ऐकत नाहीत. त्या लक्ष्मीला म्हणतात, मिरजेमध्ये एक मुलगा आहे, सांगू का गं तुला? अगं चांगली नोकरी आहे, दिसायला देखणं आहे आणि घरदार वगैरे चांगलं आहे, आपल्या मिरीला खरंच खूप शोभून दिसेल. तर दुसरीकडे सत्याचे आई वडील हे दोघेही आता बोलत असतात. त्याची आई त्याच्या बाबांना म्हणते की तुम्ही लवकरात लवकर छान असं तयार व्हा, नाहीतर नेहमीसारखं आपलं बनेल घालून त्याच्यावर टॉवेल टाकून त्या माणसांसमोर बसाल. आता घरी पाहुणे येणार आहेत, तुम्हाला कळतं का? त्यावेळी आता ते बाबा म्हणतात, हो कळतं ना, पण अगं मला पाहायला येणार आहेत की पंकजला पाहायला येणार आहेत ते सांगतेस का जरा तू? त्यानंतर बाबा म्हणतात की तुझ्या त्या पंकजला सांग जरा, स्वतःच्या पायावर उभा राहा, चांगली कुठेतरी नोकरी कर. तेव्हा त्याला नोकरी करायची काय गरज आहे, कारण आता जी मुलगी त्याला पाहायला येणार आहे ना, ज्या मुलीकडचे घरी येणार आहेत ना, त्यांचा फॉरेनला खूप मोठा बिझनेस आहे आणि माझा पंकजसुद्धा कसा शिकलेला आणि हुशार आहे, त्यामुळे सगळं काही नीटच होणार. मुलीकडचे त्याला तिकडे फॉरेनलासुद्धा घेऊन जाणार आहेत. त्यावेळी आता बाबा म्हणतात, तसं नाही आहे, माझा सत्या बघ स्वतःच्या पायावर कसा उभा आहे, तसा तुझा पंकज नाही अजून. तेव्हा त्या सत्याचं नाव देखील माझ्यासमोर घेऊ नका. पनवती कुठला असं सत्याबद्दल खूप वाईट साईट बोलू लागते. त्यावेळी बाबा म्हणतात, असं बोलू नकोस, अगं तोही तुझाच मुलगा आहे ना. त्यावेळी आई म्हणते की नाही, तो माझा मुलगा नाही आहे, मी फक्त पंकज आणि रवीची आई आहे. त्यावेळी बाबांना खूप वाईट वाटतं. ते आता बाप्पाकडे पाहतात आणि म्हणतात, हिच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका बाप्पा, कारण ही अशीच आहे, तिला लवकरात लवकर सद्बुद्धी दे. दुसरीकडे आता त्या काकू म्हणतात की मीरा, अगं तू म्हणशील तर मी खरंच त्या मुलाच्या आईकडे शब्द टाकते, खरंच खूप चांगला आहे मुलगा. त्यावेळी मीरा म्हणते, नाही, अजून माझ्या भावंडांचं शिक्षण व्हायचं आहे, त्यामुळे मला लवकरात लवकर लग्न करायचंच नाही. काकू म्हणतात, अगं मुलगा चांगला आहे. तेव्हा मीरा म्हणते की अहो माझ्या पत्रिकेत काय आहे माहिती आहे का, लग्नानंतर माझी सासू वर जाणार. त्यावेळी मीराचे बाबा म्हणतात, काही पण काय बोलतेस ग, लग्नाचा विषय टाळण्यासाठी तू अशी सासूला घालवू नकोस लगेच. सर्वजण आता हसू लागतात. आता मीरा स्पष्टपणे लग्नासाठी नकारच देत असते. तेव्हा काकू म्हणतात, मीरा ते आपल्या हातात नसतंच, अचानक असा तो हिरोसारखी एंट्री मारेल आणि तू केव्हा त्याच्या प्रेमात पडशील तुलाच तुझं कळणार नाही. त्यावेळी मीरा आता हसतच म्हणते, मग आपोआप माझ्या अंगावर फुलांचा सडा पडेल, मागे अचानक असं सुंदर असं गाणं लागेल आणि मग लाईटी वगैरे अशा मंद होतील आणि मी आणि तो मग हिरो हिरोईनीसारखं, असं म्हणून ती आता त्या स्वप्नातून बाहेर येते आणि त्या काकूला म्हणते, असं फक्त सिनेमात होत असतं, प्रत्यक्ष आयुष्यात असं काही घडत, असं म्हणून ती तो विषय टाळते आणि ऑर्डर देण्यासाठी लगेच तेथून जाते. दुसरीकडे सत्या आता गाड्या गॅरेजवर नीट करत असतो. त्याचवेळी एक माणूस त्याला तेथे विचारतो, काय झाले नक्की गाडीला? तेव्हा सत्या आता आपल्या शरीरात जे काही बदल होतात ते गाडीबद्दल सांगत असतो. म्हणजे तुमच्या गाडीला अपेंडिक्स झालाय असं म्हणून तो वेगवेगळे आजार सांगत असतो. त्यावेळी आता तो माणूस डोक्यालाच हात लावतो. त्यावेळी गॅरेजवर काम करणारा दुसरा मुलगा म्हणतो की तू गाडीची जी पेट्रोल टाकी आहे ना तिला आतून गंज चढलाय. तेव्हा सत्या, तू तर खूपच छान बोलतो रे, असं म्हणून तो गाडी नीट करायला सांगतो. सत्या म्हणतो की आता एका झटक्यात गाडी नीट करून टाकतो. दुसरीकडे गायकवाडांच्या घरी आता पंकजला पाहण्यासाठी मुलीचे आई वडील आलेले असतात. तेव्हा पंकजची आई असते ती सर्वांची ओळख अगोदर सुधाकर म्हणजे पंकजच्या बाबांना करून देते. त्यानंतर पंकजची आई विचारते की हा कोण? तेव्हा मुलीकडचे सांगतात की हा आहे आमचा लहान धाकटा मुलगा जयेश, हा डॉक्टर आहे. तेव्हा पंकजची आई म्हणते की घरात कुणी ना कुणी डॉक्टर असावंच, कारण घरातील कुणाला काही झालं तर आपलं पटकन बरं असतं. त्यावेळी आता नक्की कसला डॉक्टर आहे रे तू, असं ती पुन्हा विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो मी प्राण्यांचा डॉक्टर आहे. तेव्हा डॉक्टर आहे ना मग बस झालं, मग तो कसलाही असो, असं पंकजची आई विनोदानेच म्हणते. सर्वजण आता हसू लागतात. मग आता मुलीचे बाबा विचारतात, पंकज कुठे आहे, आम्हाला त्याला भेटायचं आहे. तेव्हा ऑफिसमध्ये त्याची खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्यामुळे तो तिकडेच गेला, यायला थोडा उशीर लागेल, तोपर्यंत मी नाश्त्याचं पाहते, असं पंकजची आई म्हणते. आता मुलीची आई म्हणते की आमच्या मुलीने सर्व निर्णय आमच्यावरच सोपवलाय, ती खूप चांगली बिझनेस वुमन आहे. पंकजची आई म्हणजे निरूपा म्हणते की आमच्या पंकजने सुद्धा आमच्यावरच निर्णय सोपवलाय, म्हणजे कसं आपली मुलं आपलं ऐकतात असं म्हणायचं. तेवढ्यातच तेथे पोलीस येतात आणि हा मुलगा तुमचा आहे का असं सदाशिव काकांना विचारतात. त्यावेळी ते म्हणतात की हो. ते जयेशला धरतात आणि त्याला खूप बेदम मारतात. तेव्हा काय झालं असं सदाशिव विचारतात. तेव्हा आता सत्या आहे ना हा, असं ते म्हणतात, कारण सत्याने भरलग्न मंडपातून एका मुलीला पळवलं.
तेव्हा आता हे ऐकताच निरूपा आणि सदाशिवला खूप मोठा धक्का बसतो. सदाशिव काका म्हणतात की हा सत्या नाही आहे, हा जयेश आहे. पोलीस म्हणतात अगोदर सांगायचं ना हा जयेश आहे म्हणून, आम्ही सत्याला शोधायला इथे आलो आहे, सत्या इथे नाही असं सदाशिव काका म्हणतात. पोलिसांना तेथून आता जायला सांगतात. आता मुलीकडचे असतात ते म्हणतात की आम्ही निघतो. तर आता निरूपा म्हणते की वहिनी माफ करा, पण या सत्यामुळे ना आमच्या घराचे सुद्धा नाव खराब होते अहो, पण तुम्ही काळजी करू नका, माझा पंकज खरंच खूप चांगला मुलगा आहे, संस्कारी मुलगा आहे. त्यावेळी आम्ही गैरसमज करून घेतला होता, हे लग्न इथेच मोडलं, पुढे काहीच बोलणी होणार नाही असं आता मुलीकडचे म्हणतात आणि तेथून जातात. तेव्हा निरूपा म्हणते की तुमचा हा सत्याना, खरं त्याचं नाव सत्या नव्हतं पाहिजे, सत्यानाश हवं होतं, कारण जेव्हापासून तुम्ही त्याला घरात आणले ना तेव्हा घराचं वाटोळच व्हायला लागले असं म्हणून आता निरूपा खूपच चिडते. तर सदाशिव काकांना खूप वाईट वाटतं. दुसरीकडे आता सत्या सिगारेट ओढत असतो. त्यानंतर तो त्याच्या मित्रांकडे जात म्हणतो की आज खरंच खूप कमाई झाली आहे असं म्हणून तो सर्वांना पैसे वाटतो आणि म्हणतो पार्टी तर झालीच पाहिजे. दारू पितो. त्यावेळी त्याचेच मित्र त्याला म्हणतात भावा अरे दिवसभर एवढा जंटलमॅन असतो पण रात्रीचं हे असं का करतो? त्यावेळी आता सत्या म्हणतो काय असतं ना, चव ओठाला आणि जखम मनाला, त्यामुळे ती जखम पुसण्यासाठी ही तर घ्यावीच लागते, आराम डोक्याला हवाच असतो ना म्हणून. पुढे आता तो म्हणतो दिवसभर कसा आपण दोस्तांसंग असतो, कामात बिझी असतो, त्यामुळे त्या जखमेचं काही वाटत नाही. मग नंतर रात्री कसं डोकं रिकामं असतं ना, मग डोकं खूप सणसणतं, कारण जुन्या जखमा ह्या खूप वेदना देतात, म्हणून त्यासाठी एक टॉनिक असं म्हणून तो पुन्हा ती दारूची बॉटल तोंडाला लावतो. त्यानंतर सत्या विचारतो अरे चंद्या तू आज जंटलमॅन का झालाय मला कळतच नाही. त्यावेळी तो म्हणतो की बायकोने तंबी दिली आहे ना म्हणून. मग आता सर्वजण त्याच्यावर हसू लागतात. त्याचवेळी आता सत्या म्हणतो आयुष्यात सुखी राहण्याचा एक तुम्हाला गुरुमंत्र सांगतो, तो म्हणजे अजिबात लग्न करायचं नाही, कारण एकदा का बायको घरात आली ना की आयुष्याची वाट लागायला सुरुवातच झाली असं म्हणायचं. त्यानंतर सत्या म्हणतो खूप भूक लागली असं म्हणून तो आमलेट प्लेट पाव आता खाणार असतो. तेवढ्यातच लहानशी एक मुलगी तेथून जात असते. ती वेगळ्याच आशेने सत्याकडे पाहते, कारण तिलाही खूप भूक लागलेली असते. ही गोष्ट जेव्हा सत्याला समजते तेव्हा सत्या आता लगेच त्या मुलीकडे जातो आणि तिला तो आमलेट पाव देऊन टाकतो. तेव्हा आता सर्वजण विचारतात मग तू काय खाणार? तो गाडीत जाऊन आता म्युझिक चालू करतो आणि त्याच्यावर नाचत असतो. तेवढ्यातच समोरून आता मीरा येते, ती स्कूटरवरून येत असते. त्यावेळी तिच्या गाडीची लाईट्स आता सत्याच्या डोळ्यावर चमकत असते. सत्या म्हणतो अरे चंद्या इकडे ये, समोरून झुमके तू आलाय की काय असं म्हणून तो आता मीराच्या गाडीवर असणारी फुलांची टोपलीच घेतो आणि ती घेऊन नाचत असतो.
मीरा आता पुढे जाते आणि मागे वळून पाहते तर तिची टोपली आता सत्याने घेतलेली असते. ती आता लगेच गाडी थांबवते आणि रागातच सत्याकडे जाते. आता मीरा ही पुढे जाऊन ती टोपली घेण्याचा प्रयत्न करते, पण सत्या आता देतच नाही. आता मीराला आठवतं मंदिरामध्ये यानेच त्या मुलीला पळवलं होतं आणि त्या दोघांचं लग्न मोडलं होतं, म्हणून ती म्हणते थांब आता मी तुझ्याकडे पाहतेच आणि पोलिसांना फोन करते. तेव्हा सत्या पटकन तिच्या हातातून तो मोबाईल घेतो आणि लगेच त्या टोपलीत टाकतो. तेव्हा एकीकडे तो टोपली ओढतो तर दुसरीकडे मीरा ती टोपली ओढत असते. आता सत्या ती टोपली घेऊन मीरालाही नाचवत असतो. मग त्यानंतर तो तिच्या अंगावर त्या फुलांच्या पाकळ्या टाकतो. तर रागातच मीरा ही ती टोपली ओढून घेते आणि म्हणते मवाली कुठला. तर त्याचे मित्र देखील जोडीला येतात आणि त्याच्याबरोबर नाचतात. तेवढ्यातच एक माणूस तेथे येतो आणि म्हणतो सत्या तुला लवकरात लवकर घरी बोलवले. अरे तुझ्या घरी पोलीस आले होते, पोलीस स्टेशनमध्ये तुझी कंप्लेंट त्यांनी घेतली आहे. आता सत्या विचार करत राहतो. दुसरीकडे मीरा घरी येते आणि सत्याविरोधात बोलत असते. त्याचवेळी तिची बहीण मधू तिला विचारते काय झालं अगं तायडे, तू काय एवढी तनतन करतीये आज? तेव्हा काही नाही, मला हिशोब करू देत असं मीरा म्हणते. आता मधू सारखीच तिला विचारण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मीरा सर्व काही सांगून टाकते की सत्याने काय काय केलं. मग नंतर ती लगेच पोलिसांना आता फोन करणार असते. त्यावेळी आता मधू म्हणते जरा जपूनच हा. तेव्हा मीरा म्हणते हो, मी आता इन्स्पेक्टर साहेबांना सर्व काही सांगणार आहे असं म्हणून ती सर्व काही फोन करून सांगू लागते. तेव्हा सत्या आता आमच्या ताब्यात आहे असं इन्स्पेक्टर साहेबांकडून सांगण्यात येतं. मीराला खूप आनंद होतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या म्हणतो पोलीस कंप्लेंट कुणी केली ना त्याला अगोदर माझ्यासमोर घेऊन या. मी त्या व्यक्तीकडे पाहतो जातात. तेवढ्यातच सदाशिवराव तेथे येतात. तेव्हा सत्याला खूप वाईट वाटतं. दुसरीकडे आता घरभाडे घेण्यासाठी घरमालक मीराच्या घरी येतो. तेव्हा 2-3 दिवसानंतर तुम्हाला पैसे देतो मीराचे आईबाबा सांगतात. त्याचवेळी आता तो घरमालक म्हणतो की माझ्याकडे दुसरा ऑप्शन आहे, तुमच्या मुलीचं लग्न माझ्याबरोबर लावून द्या. तेव्हा आता हे ऐकताच मीराला खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.